बोल ना काहीतरी, बोल जरा.
काय बोलते त्या परशाला काही मध्ये आणि त्यालाच बोलायला सांग.
अशा बोल रे.
हा, बरोबर आहे.
बोल बोल, तू बोल ना काहीतरी.
हा बोल
नको, मी नको बोलायला.
बोल. कविता करताना हातभर करशील, आता बोल काहीतरी.
आता कविता करू काय, वाचू काय ती कविता?
हा बोल, चल बोल इथे कविता.
हा बघ हा बारका पोरगा, हा बघ हा बारका पोरगा.
हा बोल जरा कविता.
हा हा बारका,
आम्ही मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला आलेलो आहे, सुमिता नगरकर म्हणून, आणि अं, तिच्या मुलाचं लग्न आहे.
तो पण अजून आम्हाला नाही जमत नाही का रे?
तर मी कल्याणवरून आले आणि सुषमा महाडवरून, परशा पण हां महाडवरून आणि ती सुद्धा महाडवरून, चांडवा हायस्कूलच्या तिथे.
माडवर
असं आम्ही, आमचा ग्रुप मोठा आहे पण फक्त चौघजण आलेले आहोत, <laughs> बाकी सगळे म्हातारे झाले.
बाकी गेले.
तर बोला एक कविता वाच, बोल. अरे
बस तू तेवढंच कर. काय बोलतेस तू डोंब?
आमच्या मैत्रिणीचं लग्न
हो हो, तू बोल आणि
बघा.
कानपण पुढे तिचा.
मग काय बघा, अजून म्हातारी झाली, जावे आले तरी पण शाळेमध्ये आम्ही हायस्कूलला होतो तशीच भाषा यायची.
मग काय, भाषा नाही बदलली, माणसं पण नाही बदललं आपण.
हो, आम्ही चौघं तरी भेटतोच सगळ्यांच्या लग्नामध्ये वगैरे.
आता हे तिथे एक बसले, नंदा नाही आले. अगं चंदाच्या पोरगीचं लग्न आहे ना, नाहीतर ती आली असते.
हा लग्न आहे. बघा आमची मैत्रीण, अं, मुलीचं मुलाचं लग्न.
हे बघ ती चालले व्हिडिओ करा.
अशी अशी हे बघा माझी मैत्रिणी, हिच्या आईच्या मुलाच्या लग्नाला आम्ही आलेलो आहे.
बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम. सुरपती लग्ने दंपती मायुवरते गणयति घटिकानां स्थापितं शोभितार्थः सकल किरण कोटि भानुदेय प्रकाश मुनियतिरबिंब मंगलं ददातु सुमूर्त. पांचालपुत्रे मणिरत्नधारे दिव्यांगनादौ पतिनाम गेये पुण्यारते पांडव धर्म पत्नी वधूवराभ्यां वरदा भवन्तु सुमूर्त. ईश देवता स्मरन् कुलदेवता स्मरन् तदेव लग्नं सुथिरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपदे ते गिरगौ स्मरामि सुमूर्त.
ताराबलं चन्द्रबलं च देव विद्याबलं देव देव लक्ष्मीपदे ते घृतकं स्वामी सुमुहूर्त.
तुकायचं साईडला तुकायचं.
हा, पान तुटायला सांगा म्हणतो, पान तोंडामध्येच आहे त्याच्या. वर वर्षाची घाई चालली बघा कशी, तोंडाची ना हाताची मारामारी.
कोणत्या आवाज ठेवायला नाही, फोटो मिळाला.
इकडे ना बाप्पा पाठी.
हाँ, तो चौथे फेरे पे है।
हाँ बोला लेके आओ हाँ बोला बोला
हाँ, मालूम है। हाँ, चौथे इसमें बोला बोला मम्मी को बोला.
द्या. श्री शिवाय स्वाहा.
थोड़ा थोड़ा दो और
छान छान.
अग्नि प्रजापती
कपूर कपूर डालो जरा. बोला चौथा फेरा आ गया, मम्मी कहाँ है? मामा, मम्मी देखो ना कहाँ पे है, चौथा फेरा होने वाला है.
हाँ, वो कुछ लेने ही गए रहेंगे वहाँ.
आप जाके लेके आ सकते.
चाबी नहीं है ना, चाबी चाहिए.
द्या.
इकडे इकडे.
घातले.
ते वरती वरती कॅमेरा कॅमेरा.
व्हिडिओ किस व्हिडिओ काढते. छान वाटतं. आरती, हा हा हा. बस बस.